नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं काझीरंगामधून. आत्ता आम्ही निघालो आहे काझीरंगा नॅशनल पार्कला. सकाळचे वाजले सात आणि पाहू शकता इकडे सूर्योदय खूप लवकर होतो. सकाळी साडेचार पाचलाच पहाट होते आणि आम्ही तयार झालो आहे. आता तुम्हाला दाखवते, इथे एक शिंगी जो गेंडा असतो तो इथे खूप फेमस आहे. तर निघालो आम्ही, जिप्सी आलेली आहे आमची. आम्ही जिथे स्टे केला होता तिथून आम्हाला वीस मिनटं लागली इथे नॅशनल पार्कला यायला. आत्ता आम्ही नॅशनल पार्कच्या इथे आतमध्ये एंट्री करतो आहे. आमचे जे तिकीट्स वगैरे होते ते पहिलेच आमच्या टूर मॅनेजरने घेऊन ठेवले होते, त्याच्यामुळे आम्हाला इथे जास्त वेळ थांबायची गरज नाही लागली. आत्ता आम्ही नॅशनल पार्कच्या एकदम सेंटरला आहोत आणि इथला जो जंगलातला आवाज असतो तो ऐका, किती छान वाटतो ऐकायला. या जंगलामध्ये बाराशिंगी वगैरे खूप पाहायला मिळालीत.
हम लोग का जंगल में फोर टाइप डियर है।
फोर टाइम फोर डिअर आहे.
हाँ, ईस्टर्न सोन डियर, ये है हॉग डियर, एक है पार्किंग डियर।
तिकडे बघत नाही. हा.
शिंग दिसले त्याचे.
हा. माझी नजर समोरच आणून ठेवते माझ्या.
हा गे.
तिकडे बघायची गरज नाही, इथेच बघू.
हा, इथेच तेच ना, किती जवळ
हा.
तू फोटो काढ एक फोटो त्याचा.
दिसतंय.
सॉरी.
ए इकडे बघ ना शाण्या.
तेच ना, एक बार पलट.
हा बघितला, चल तेवढं तरी बघितलं. हा हा बस.
हा बघ.
आईला. त्याचा एक शिंग बघायचा, एक शिंग.
इकडे या, इकडे बघणार रे, इकडे बघ रे.
ए, इकडे बघ रे. हा आहे एक शिंग गेंडा. हे जे नॅशनल पार्क आहे या गेंड्यासाठी खूप फेमस आहे. शिवाय या नॅशनल पार्कमध्ये बेंगाल टायगर पण आहेत, पण आम्हाला काही दिसले नाही. क्रांती,
तू इथे येणार नाही ना, तिथेच पर्यंत.
Bye bye.
Monkey पण आहे इथे.
क्या है?
कपडे बदलायचे.
अच्छा, जंगलचे फॉक पण आहे ते बघ, ते हे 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 छोटे छोटे दिसले.
हो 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 हो.
पीक दिसतंय मला, पीक सारखं दिसतंय.
हे बघ, हे बघ, हे बघ. आणि ह्या आहोत आम्ही चौघी जणी जंगल सफारीची मजा घेताना. पंधरा मिनटाची सफारी केल्यानंतर इथे ह्या पॉईंटला घेऊन येतात. इथे थोडा वेळ आपल्याला उतरवतात आणि मग तुम्हाला सेल्फी, फोटोज वगैरे काय काढायचं असेल, व्हिडिओज वगैरे करायचे असतील तर ते करण्यासाठी सांगतात. इथे वर येऊन तुम्ही तुमच्या कॅमेरामध्ये खूप सुंदर अशी सीनरी कॅप्चर करू शकता, असा छान असा व्हिडिओ घेऊ शकता. तर त्यासाठी इथे मी वरती आले. इथे या सर्व जीप्स उभ्या आहेत आणि हे पूर्ण असं जंगल एरिया आहे. हे पूर्ण पार्क आहे. पाच मिनटं आम्ही इथे व्हिडिओ आणि फोटो वगैरे काढले आणि परतीच्या प्रवासाला निघालो. हे बघा, ही एलिफंट राईड आहे. ही जर करायची असेल तर तुम्हाला अगोदर बुकिंग करावी लागते. आम्ही नव्हती बुक केली, त्याच्यामुळे आम्ही काही राईड केली नाही. आता आम्ही फायनली बाहेर आलो आहे. मेन हायवे इथे समोरच आहे, तर तिथे आलो आणि आता हॉटेलवर जाणार आहोत. त्यानंतर आम्ही पुढचा प्रवास करणार आहोत. आता इथे अगोदर आमच्या हॉटेलवर कोणाला काय ब्रेकफास्ट वगैरे करायचा असेल तर तो करणार आणि थोड्या वेळाने पुढच्या प्रवासाला निघणार. पुढचा प्रवास आमचा असणार आहे शिलाँगचा.
होगा तुमसे प्यारा, होच है, होगा तुमसे प्यारा कौन, हमको तो तुमसे है. अरे हे कांची, अरे हे कांची, प्यार र प्यार र हे बोलतील रोज देते.
तीन तास आम्ही अशा ह्या गाण्याच्या भेंड्या खेळत होतो आणि खूप एन्जॉय करत आम्ही पुढचा प्रवास केलेला आहे. आत्ता आम्ही इथे लंचसाठी थांबलेलो आहोत.
आम्ही जिथे लंच करायला थांबलो होतो तिथे हे जे आर कार्टिंग होतं. तिथे बघा ना किती मस्त बाईकची प्रॅक्टिस चालू होती.
माझी तुला बघितल्यावर
सॉलिड यार, मस्तच. ए तिकडे गेले.
अगं येणार ना ते,
नाही तो तिकडे गेला.
येईल ना.
वाव. शी, त्या ह्या मोबाईलची मेमरी संपली ना. ओ my God.
Hotel ते आहे. हॉटेल ते आहे.
हा ना, जाऊया का त्याच्यात? ठीक आहे ना, जाऊया ना एकदा. काय फरक पडतोय पुढे माहित नाही दोन दिवस काय मिळेल कसं मिळेल. मस्तच हा, ह्याच्यात एवढा क्लिअर येत नाहीये. आई शपथ रे, कसले भारी ग.
तुला बघ, हे बघ, ही पण चालवणार आहे.
जल्दी जल्दी
आसाम म्हणजे आता मेघालय रोड.
अय जा की लवकर.
पाठी बसेल ती, फोटो काढते.
किती अरे.
हा, तो वाईन शॉप वाईन शॉप झालेला.
हे इथे हॉटेल आहे, यामध्ये आम्ही लंच करणार आहोत. काय बोलते? मागवा मागवा.
असं म्हणजे काय असं फिंगर फूड खायचंय का?
काझीरंगा ते शिलॉंग जवळजवळ सहा ते सात तासाचा प्रवास करून आम्ही फायनली शिलॉंगमध्ये पोचलेलो आहोत. आत्ता आम्ही शिलॉंगचं पोलीस बाजारमध्ये जाणार आहोत. हे इथलं खूप प्रसिद्ध मार्केट आहे.
जब आवाज़ें बंद हो जाती है तब डरावनी कहानियाँ शुरू होती है। काले रहस्य, अजीब हादसे, पुराने खजाने से लेकर अंधेरे रास्तों तक हर किस्सा आपको सोचने पर
इकडचे हे बघितले, साईड बघ ना, साईड साईड
हा,
मजबूर करेगा. कुछ ऐसे ही डरावनी
आपल्या इकडे
ते बंगले आहेत ना ते.
कहानी और किस्से हिम्मत है तो.
बंगले नाहीये, तो रोड आहे, तो रोडची साईड आहे.
हे बघ, हे हॉटेल आहे.
इकडे इकडे खाली साईडला. चला अवतार खूप हे झालं. दिवसभर आज ट्रॅव्हलिंगमध्ये आहोत. काझीरंगा काझीरंगाचं काझीरंगा नॅशनल पार्क केलं आणि जे निघालोय ते ट्रॅव्हलिंगमध्ये. आता वाजलेत सहा आणि आत्ता इथे शिलॉंगमध्ये आलो आहे. आता शिलॉंगमध्ये आम्ही शिलॉंगमध्ये आम्ही मार्केटमध्ये चाललो आहे. ठीक आहे, तर आता ते मार्केट दाखवते तुम्हाला. ही सर्व गँग आहे आमची. पोलीस बाजार, पोलीस सिटी हट धाबा.
बरं ऐका, शॉपिंग करण्याचा ना तेवढंच पुढे जा, तेवढं मागे येऊ शकाल.
हो हो, तेच ना,
तू स्पॉट चालशील. जाऊ दे, इथे रेंज आहे ना, तुझा फोन
हा, रेंज तर आहे.
रेंज आहे.
लागेल.
हो हो.
इस पे काय नाम लिहिलंय? लाईटीच्या स्तंभाला एवढा चांगला सजवलाय,
बघा तर, म्हणजे तो पण असं इथं डाबरा पडला.
क्या बात आहे.
रोडच्या मध्येच येतोय ना. Welcome to Auckland.
<laughs> लिहिलंय लिहिलंय.
ते बघा, तरी बोर्ड. Welcome to Auckland. Baroda आहे ना, इथे यायचंय. हे जे शिलाँग लिहिले ना, शिलाँग सेंटर पॉइंट, तिथून आतमध्ये एक रस्ता जातो आणि इथून पण एक जातो. तर तुम्हाला ज्या गल्लीत फिरायचं फिरा, पण वापस इथे या, ठीक आहे? बँक ऑफ बडोदाच्या खाली. चला.
हा पॉइंट आपण लक्षात ठेवूया. हे हा बँक ऑफ बडोदा आणि हा चला
काय बोलताय? चलो. हा, हे हे लाइटिंग, हा सर्कल लक्षात राहील तुम्हाला.
दरोडा, बँक ऑफ दरोडा डायरेक्ट.
आणि इथे वापस आहे ना.
तुम्ही जिकडे पाहिजे तिकडे पिया या. हे इथे जे I love Shillong लिहिलंय, इथून आता पोलीस बाजार सुरू होतो. पूर्ण हा पोलीस बाजारच आहे. तर आता चला मार्केट दाखवते मी तुम्हाला. किती? हम्म बघ ना. What is this? किती? ते ठीक आहे, टू हंड्रेड.
अगं, ही तुझी नववीत पोरगी, ती असं असं करेल का?
अगं बाई,
ती करेल का? ती म्हणते, काय घेऊन आली मम्मा?
बेबीला.
मम्मा, मी छोटी आहे का?
ते इकडचे ऑरेंज वाटतात, शिलॉंगचे.
थंडी किती सुंदर आहे ना इकडची.
पण आता हे मार्केट इथे संपलंय, आपण त्या साईडला जायला पाहिजे होतं.
असेल ना इथून इंटरकनेक्टिंग काहीतरी रे.
हा.
हम्म पण थंडी तेवढी आहे ना रे.
हम्म.
जयपूर शॉप बघ.
हा हा, चपला बघायच्यात का? चपला काही वेगळ्या मिळतात का? नाही नाही, हे बघ व- काही अशी हसते ग बाई. नाही नाही, असं काही नाही शर्मा, इकडे पण आहेत ग.
नाही, पण थोडं बऱ्यापैकी जाड आहे.
हे बाई, सगळे असेच आहेत. मग घे, बार्गेनिंग कर अर्ध.
इथे क्रांती स्लॅक्स घेते, ज्याची प्राईज आहे दोनशे रुपये. मी तिला म्हटलं बार्गेनिंग कर, पण दोनशे रुपये होतं, तर मग त्याच्यात काय बार्गेनिंग करणार, म्हणून जी प्राईस सांगितली त्यात घेतली.
How much?
हा, ठीक आहे मग, ठीक आहे मग.
Two hundred म्हणून मला विश्वास नाही बसला म्हणून परत.
हा.
ते असं आहे ना, ते काहीतरी डिफरंट वाटत.
ते किती सुंदर सुंदर आणि वेगळे आहेत बघ.
सुंदर सुंदर आहेत.
अशा आपल्याकडे स्ट्रीटला नाही बघायला मिळत.
हो ना, ही बघ ना किती छान आहे पिंक वाले.
हे बघ ना, ही पिंक बघ, ती येल्लो बघ, त्याच्या खालची पिंक बघ.
हो ना, बघ ना.
म्हणजे
बघ ना, बघ ना, इकडे हेच आहे, बाकी काही नाही आहे सगळीकडेच. नाही नाही, फोर बरोबर आहे. Five hundred.
छान रेट जर.
इकडे स्वेटर आहेत.
ही मार्केट इकडे आहे ना, हा रोड इकडूनच खाली आलाय.
अगं पण आपल्याला इकडे जायचंय. हा.
आता चला, आता चला.
नाही, आतून दिसत नाही मग पटकन. चल बाहेरूनच. हे घ्यायचे का उलनचे ब्लाऊज?
नाही नाही करत बस.
तिकडे कुठे चाललोय आपण? अच्छा, काय गुलिस्तान फॅन्सी
मार्केट आहे ना.
अरे, मी काय म्हटलं की जे मुंबईत आहे ते मग इथे बघण्यात का टाइमपास करायचा ना?
मार्केट. हा, ही काय घेते? ए ए बाई पडशील. किती आहे बाबू? काय नाही ग, ह्या ह्या काय ह्या आपल्या इकडे पण मिळतात. चल तेच तर.
सगळं मिळतं.
हे काय? कुठे गेल्या? हँडलूम आहे का? हँडलूम आहे.
जिथे ते I love Shillong लिहिलेलं होतं त्याच्या जवळच हे एक हँडलूमचं शॉप आहे. इथे क्रांतीने थोडी शॉपिंग केली, बाकी आम्ही कोणी नव्हती केली. थोडीफार शॉपिंग करून आम्ही पुन्हा निघालो. जिथे आमचं ठरलं होतं सर्वांनी एकत्र भेटायचं, तर त्या पॉईंटला आम्ही आता चाललो आहे.
बायकांनी कितीही शॉपिंग केली तरी त्यांची मनं भरत नाहीत. त्याचं उदाहरण हे आमच्या तिघीजणी आहेत. आता पुन्हा थांबल्यात, काहीतरी बघत बघत चालल्यात. तर मला इथे फ्रूट्सवाली दिसली, म्हटलं चला विचारूया तिला इकडची काही वेगळी फ्रूट्स आहेत का. ये क्या है?
जी लोकल बेरीज है, खट्टा मीठा।
कैसे है?
सौ रुपये पावा।
सौ रुपये पाव. और ये
ये लोकल फ्रूट्स है, टेस्टलेस है, कुछ नहीं।
वो क्या है? वो क्या होता है?
ये टेस्टलेस है, मीठा भी नहीं खट्टा भी नहीं।
और ये?
ये खट्टा मीठा।
हे जिथे लव शिलॉंग लिहिलंय त्याच्या अगदी समोर इथे हे आतमध्ये आतमध्ये जायचं, इथे एक मार्केट आहे आणि त्या मार्केटमध्ये फ्रीज मॅग्नेट आणि लहान मुलींसाठी वगैरे ना अशा छोट्या छोट्या वस्तू खूप साऱ्या आहेत. चला दाखवते मी तुम्हाला. ही मार्केटमध्ये एंट्री केली आम्ही आणि आता जातो आतमध्ये आणि तुम्हाला दाखवते मी संपूर्ण मार्केट.
मी काय घेतलं सांग?
काय घेतली?
चहापत्ती.
हाय, पेकेटवाली घेतली, पेकेटवाली.
पण मेघालयची घेतली. मरू दे तिकडे, घेतली कुठली तरी, जाऊ दे. इकडून काहीतरी नेण्याचं हे मला चहा.
लय सिगरेट पितात.
आसामला नंतर आपण जेव्हा येणार आहे ना पुन्हा गुवाहाटीला, तेव्हा जर मिळाली तर मी,
हा, मिळाले तर तुला गुवाहाटीलाच मिळू शकते किंवा चाय बागांमध्ये जाणार ना, चाय बागांमध्ये जाणार ना, तिथे ते लोक बाहेर विकत ठेव विकायला ठेवतात.
हा मग जाऊ दे ना. नाही मिळाली तर ए बाई बाई नाही जाणार आता. हा तेच, पण आपण जाणारच नाही.
ठीक आहे.
काय घेतलंस? बघतोय हेच. तिकडे वुडनचं किती सुंदर शॉप आहे ग.
चल ना मग.
चल जाऊया, मी तुम्हाला वुडनचं खूप सुंदर शॉप आहे तिकडे.
तुला हवंय का तर घे. अगं हे
आरसा आहे.
हे बघा, हे असं संपूर्ण मार्केट आहे. छोटे छोटे स्टॉल आहेत प्रत्येकाचे आणि तिथे प्रत्येकाने अशा छोट्या छोट्या, जास्त महाग नाही, कमी रेंजच्या वस्तू इथे विकायला ठेवलेल्या आहेत.
हे ॲक्च्युली फ्लॉवर पॉट आहे, पण इकडे चहा बागांमध्ये जे चहा काढायला वापरतात ते आहे तसं. क्रांतीच्या ये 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 ओ, पुढे नको ये. हे बघ ना, हे वीस वीस रुपयाला मिळतात ट्रेन मध्ये वगैरे, शंभर रुपये. चला, आपल्याला इथे नाचायचं नाही, लोक बघतायत. चल, कुठे उभी राहिली ती? अच्छा, घेते काहीतरी वाटतं. काय?
हे कितीला? वन ट्वेंटीला ना?
नाही, हंड्रेड.
हं?
कोणी
हा, तिने वन फिफ्टीला दुसऱ्या दुकानात घेतला आधीच्या.
कोणी घेतलं?
अबे चिल्ली वो
चेरी चेरी.
भूल झोलकिया है, भूत झोलकिया, ये भूत झोलकिया है.
और ये क्या है? Tomato.
This is spiciest one ना, स्पाइसी है ना?
इथे सुकी मच्छी आहे, ज्याला आपल्याकडे सुकटं म्हणतात, ती आहे. आणि वेगवेगळ्या प्रकारच्या इथे मिरच्या पाहायला मिळाल्या.
आलो आलो आलो.
हे इथे अजून एक हँडमेड शॉप दिसलं. लगेच आमची क्रांती आणि सुप्रिया दोघीजणी घुसल्या त्या शॉपमध्ये आणि दोघींची खरेदी चालू आहे. मी सर्वात कमी शॉपिंग केली, कारण माझी जी बॅग होती एअरपोर्टवर पंधरा किलोच अलाउड असतं आणि माझी ऑलरेडी बॅग सतरा किलो होती, त्याच्यामुळे मी जास्त काही शॉपिंग इकडे अजिबात केली नाही.
या शॉपमधून क्रांतीने आणि सुप्रियाने दोघींनी एक एक पर्स घेतली आणि मग आम्ही निघालो.
आत्ता वाजलेत रात्रीचे नऊ आणि आम्ही शिलाँगमधल्या पोलीस बाजारला टाटा बाय बाय करून निघालो पुढच्या प्रवासाला. हे हॉटेल शिलाँगमध्ये आहे. इथे आम्ही डिनर करणार आहोत आणि मग आम्ही आमच्या रूमवर जाणार आहोत.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
ऊपर आदमी नहीं जाए, खाली चार जाना है. कितना? छः.
एक जाओ.
एक आ जाइए.
ए आडा भाव बाहर आओ. एक
एक बाहर आ जाइए.
किती बाकी अजून?
दोन सुप ही आहे खाली.
अच्छा, तुम्ही मागे होते, मला वाटलं तुम्ही आल्या सरांसोबत. तुम्ही आणि विनोद सर. ओके, बरं, तुम्हाला काय खायचंय? काय भाजी चपाती वगैरे खायचंय की काही बिर्याणी वगैरे खाल?
नॉनव्हेज मध्ये.
हा, व्हेज किंवा नॉन.
जर तुम्ही शिलाँगला या हॉटेलमध्ये गेलात तर तुम्ही जेवू शकता, कारण आपण बाहेर गेल्यावर आपल्या महाराष्ट्रातल्या फूडची चव कुठेच मिळत नाही. त्यातल्या त्यात इथे बरं होतं. आम्ही व्हेज नॉनव्हेज दोन्ही घेतलं होतं. मी तर व्हेजच खाल्लं, व्हेज बिर्याणी पण ठीक होती. आमचा डिनर झाला आहे. आत्ता आम्ही निघालो आहे रूमवर जायला. तर या व्हिडिओमध्ये आता इथेच थांबते. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट्स करून सांगा आणि माझे यापुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद.